नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या आणि तितक्याच जवळच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, BrahmandNayak.
हो, ब्रह्मांड ही संकल्पनाच मुळात अफाट आहे.
अगदी.
आणि आपल्याकडे BrahmandNayak, विश्वाचा अधिपती कोण, यातील काही निवडक विचार आहेत. त्यांच्या आधारेच आपण म्हणजे ही संकल्पना जरा उलगडून बघूया.
नक्कीच. या विश्वामागे कोणीतरी आहे, एक शक्ती आहे, एक सूत्रधार. काय नेमका अर्थ आहे याचा, हेच आज समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर. आणि BrahmandNayak म्हणजे काय, तर फक्त विश्वाचा राजा किंवा शासक एवढंच नाहीये.
अच्छा, त्याहून अधिक?
हो, स्त्रोत सांगतात की ही म्हणजे हिंदू तत्वज्ञानातील ती परमेश्वराची किंवा परब्रह्माची कल्पना आहे, असीम, जी सगळ्या देवदेवता, ग्रहतारे, काळ, अवकाश या सगळ्याच्या पलीकडे आहे, एक मूळ शक्ती.
म्हणजे ही कल्पना खूपच व्यापक झाली. पण मग आपल्याकडे तर आपण श्रीराम, श्रीकृष्ण किंवा विठोबा यांनाही हे स्थान देतो अनेकदा. मग ते कसं? एकाच ब्रह्मांड नायकाच्या संकल्पनेत हे सगळं कसं बसतं?
हा महत्वाचा मुद्दा आहे खरं तर. स्रोत सांगतात की ही वेगवेगळी रूपं आहेत ना, श्रीराम, श्रीकृष्ण, विठोबा, दत्तगुरू, गणपती, हे त्याच एका मूळ तत्वाचे सगुण आविष्कार आहेत.
सगुण रूप?
म्हणजे भक्तांना जवळची वाटावी म्हणून.
अगदी.
वेगवेगळ्या भक्तांना ती रूपं जवळची वाटतात, त्यांच्यासाठी ती समजायला, जोडले जायला सोपी जातात. म्हणूनच बघा, गणपती बाप्पा मोरया, BrahmandNayak मोरया असं म्हणतात.
हो हो, बरोबर.
त्यात गणेशालाच त्या परमतत्वाचं प्रतीक मानलंय. मूळ कल्पना एकाच शक्तीची आहे.
अच्छा. आणि मग भगवद्गीतेतलं ते विश्वरूप दर्शन, त्याचा संदर्भ पण इथेच लागतो, बरोबर? तो अनुभव या कल्पनेला कसा स्पष्ट करतो?
अगदी बरोबर. गीतेमध्ये अर्जुनाला जेव्हा श्रीकृष्ण विश्वरूप दाखवतात, तेव्हा ते फक्त स्वतःला सृष्टीचा उगम म्हणजे अहम सर्वस्य प्रभवो एवढंच नाही सांगत, तर ते एकाच वेळी सर्वव्यापी, सगळं सामावून घेणारं आणि काळाच्याही पलीकडचं स्वरूप दाखवतात. भूत, वर्तमान, भविष्य, देव, दानव, जड, चेतन, सगळं काही त्यांच्यातच आहे हे दाखवतात.
म्हणजे ते ब्रह्मांड नायकाच्या त्या अमर्याद स्वरूपाचं एक प्रकारे प्रत्यक्ष दर्शनच होतं.
हो, उपनिषदांमध्ये सुद्धा परब्रह्माचं वर्णन काहीसं असंच येतं.
म्हणजे हे अस्तित्व कसं आहे, सर्वव्यापी, सर्वशक्तिमान, सर्वज्ञ, आपल्या नेहमीच्या कल्पनांच्या खूप पलीकडचं. स्रोत म्हणतात की ते काळ, दिशा, सृष्टीचे नियम ह्या सगळ्यांच्या अतीत आहे.
बरोबर, हे त्याचे काही गुणधर्म सांगितले जातात, पण हे फक्त तत्वज्ञान नाहीये. साधक मंडळी याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतात.
हे सगळं ऐकताना एक विचार येतो मनात. आजचं जे विज्ञान आहे आणि ही संकल्पना, ह्यात काही संबंध जोडता येतो का?
स्रोतांमध्ये काही म्हटलं याबद्दल?
आहे. स्रोतांमध्ये यावर एक सूचक विचार आहे, म्हणजे थेट वैज्ञानिक सत्य म्हणून नाही मांडलंय, पण वैचारिक पातळीवर काही साम्यस्थळं असू शकतात असं म्हटलंय.
अच्छा, उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ तो महास्फोटाचा सिद्धांत आहे ना, बिग बँग, आणि सृष्टीच्या आधी असलेला तो ओंकार ध्वनी, किंवा आता जी सजग विश्व म्हणजे कॉन्शियस युनिव्हर्सची कल्पना मांडली जातीये.
हो.
आणि वेदांतातलं सर्व काही एकच चैतन्य आहे हे तत्व, यांच्यात कुठेतरी एक वैचारिक अनुबंध किंवा धागा दिसतो असं स्रोत नमूद करतात.
हे खरंच इंटरेस्टिंग आहे, विचार करायला लावणारं. आणि आपल्या भक्ती परंपरेत तर संतांनी कितीतरी वेळा याच ब्रह्मांड नायकाला आळवलंय नाही का, अभंगांमधून, भजनांमधून.
अगदी. अनेक संतांनी तर विठोबालाच ब्रह्मांडनायक म्हटलंय. BrahmandNayak तू सच्चिदानंद अशी भजनं आहेत की.
हो, ऐकली आहेत.
या सगळ्यातून काय दिसतं तर ध्यान, कीर्तन, नामस्मरण या साधनांमधून भक्त त्या असीम तत्वाशी एक भावनिक, एक वैयक्तिक नातं जोडायचा प्रयत्न करतो. ती केवळ एक कोरडी कल्पना नाही राहत, तर ती एक अनुभवायची गोष्ट बनते.
इतकं विराट, अथांग असं हे तत्व, पण मग त्याचा आणि आपल्यासारख्या म्हणजे अगदी सामान्य माणसाच्या जगण्याचा काय संबंध? स्रोत काय म्हणतात यावर?
आणि इथेच हा विचार अगदी आपल्या जवळ येतो. स्रोत तत्वमसी म्हणजे तूच ते आहेस ह्या महावाक्याचा संदर्भ देतात.
तत्वमसी.
आत्मा आणि परमात्मा किंवा हा ब्रह्मांडनायक हे मूळतः वेगळे नाहीत हा विचार मांडला जातो. आपण ज्याला मी म्हणतो ना, त्याच्या अगदी मुळाशी तेच ब्रह्मांडनायक तत्व आहे.
अच्छा.
आणि मग भक्ती मार्गानं, कर्म मार्गानं किंवा ज्ञान मार्गानं माणूस याच सत्याचा अनुभव घेऊ पाहतो.
अरे वा, म्हणजे हे अफाट विश्व चालवणारी शक्ती फक्त बाहेर कुठेतरी दूरवर नाहीये, तर ती आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये पण आहे. हा विचारच खूप वेगळा आहे.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच मला वाटतं श्रोत्यांच्या शेवटी एक खूप महत्वाचा विचार दिला आहे, जो आपल्याला विचार करायला लावतो.
काय?
त्याच्याशी नातं जोपासा, अनुभव बदलेल.
त्याच्याशी नातं जोपासा, अनुभव बदलेल.
हो. याचा अर्थ काय, तर जर आपण आपल्या आतल्या या शक्तीशी, आपल्या अंतरंगातल्या या ब्रह्मांड नायकाशी जोडले गेलो ना, तर कदाचित आपल्या जीवनाकडे बघणं, प्रत्येक अनुभवाची खोली, हे सगळं बदलू शकेल.
विश्वाच्या पलीकडच्या त्या शक्तीचा शोध स्वतःच्या आतमध्ये घेणे, खरंच हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.